एबीपी आणि सी वोटरच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला बावीस ते सव्वीस जागा, महाविकास आघाडीला तेवीस ते चोवीस जागा, तर इतरांना एक जागा मिळेल. न्यूज एटीनच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला पंचवीस ते बत्तीस, महाविकास आघाडीला पंधरा ते अठरा, तर इतरांना शून्य जागा मिळतील. टीव्ही नाईन पोल स्ट्राटच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात महायुतीला बावीस जागा, महाविकास आघाडीला पंचवीस जागा, तर इतरांना एक जागा मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. चाणक्य संस्थेच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला सोळा ते अठरा, महाविकास आघाडीला एकोणतीस ते बत्तीस, तर इतरांना एक ते दोन जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. तर टुडे चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला तेहतीस जागा, महाविकास आघाडीला पंधरा जागा मिळतील, पण या जागांमध्ये प्लस मायनस पाच जागांचा फरक असू शकतो. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला सत्तावीस ते एकतीस जागा, महाविकास आघाडीला पंधरा ते वीस जागा, तर इतरांना शून्य ते एक जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पुढारीच्या एक्झिट पोलमध्येही महायुती पुढे आहे. तर द स्ट्रेलेमाच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला चोवीस ते सत्तावीस जागा मिळतील, महाविकास आघाडीला वीस ते तेवीस जागा मिळतील, तर सांगलीच्या जागेवर अपक्ष विशाल पाटील पुढे असतील. लोकशाही वाहिनीच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला एकवीस, महाविकास आघाडीला सव्वीस, तर इतरांच्या एक जागा निवडून येतील असं सांगण्यात आलंय. महाराष्ट्रात महायुतीला अठ्ठावीस ते चौतीस, महाविकास आघाडीला सोळा ते वीस जागा मिळतील असं दैनिक भास्करच्या या एक्झिट पोलमध्ये नमूद करण्यात आले. तर या नऊ पैकी सहा एक्झिट पोलमध्ये महायुती आघाडीवर आहे. फक्त चाणक्य संस्थेचा एक्झिट पोल वगळला तर आठही एक्झिट पोलमध्ये महायुतीला वीस पेक्षा जास्त जागा देण्यात आल्या आहेत. तर महाविकास आघाडीला न्यूज एटीन, पुढारी, दैनिक भास्कर आणि टुडे चाणक्यनं वीस किंवा त्यापेक्षा कमी जागा मिळतील असं नमूद केलं आहे. बाकी एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडी वीस पेक्षा जास्त जागा जिंकेल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.